नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. तरी ते आता aboli ही अंकुशला फोन करते आणि अंकुशला म्हणत असते, सर तुम्ही आत्ताच्या आत्ता घरामध्ये या, आईंनी शरदराव आणि नीताताईंना घराच्या बाहेर काढलेलं आहे. आणि घरामध्ये घडलेला सर्व प्रसंग हा अंकुशला सांगू लागते. अंकुश अबोलीला म्हणत असतो की आईने जे केलेलं आहे ते बरोबरच केलेलं आहे, त्यांची तीच लायकी आहे. aboli म्हणत असते, सर असं करू नका, ह्याच्यामुळे हे प्रकरण खूपच चिघेल, तुम्ही जरा मला समजून घ्या आणि तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी निघून या. अंकुश म्हणत असतो, aboli या विषयावरती मी आईशी काहीसुद्धा बोलणार नाहीये, त्यामुळे तू मला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करू नकोस, असं म्हणतो आणि आता अंकुश फोन ठेवून देतो. तर इकडे आता नीता आणि शरद हे दोघे जण घराच्या बाहेर उभा असतात. नीता म्हणत असते, मी असं काहीतरी करणार आहे की पुढच्या वेळेला यांनी मला घराच्या बाहेर काढताना 100 वेळा विचार करायला पाहिजे. शरद म्हणत असतो, अगं पण आता आपण राहायचं कुठे? नीता आता म्हणत असते, काय हो त्या दिवशी तुम्ही भविष्य सांगणारा तो बाबा कुठे आहे? तो तर मला भेटला ना, त्याने तर काय म्हणे तुमच्या नशिबात राजयोग सांगितलेला, पण हे भोग आहेत आपले. तेवढ्यातच आता नीताला फोन येतो आणि नीताही त्या माणसाबरोबर फोनवरती बोलू लागते. नीता आता सांगू लागते, तुम्ही जसं सांगितलं तसंच आम्ही केलेलं आहे, पण आमच्या आता डोक्यावरती छप्पर नाही आणि पाय ठेवायला जागा सुद्धा नाहीये, आता आम्ही कुठे जायचं? फोनवरून आता तिला सगळं कारस्थान पुढचं समजलेलं असतं. आता नीताही खूप खुश झालेली असते आणि त्याप्रमाणे ती आता पुढचं पावले टाकत असते. नीता आता म्हणत असते, चाळीत ना आता बॉम्ब फुटणार आहे. आता अंकुश आणि अबोलीचे दिवस संपले, आपला राजयोग सुरू झालेला आहे, कारण आता चाळीमध्ये भावना अहिरे यांची एंट्री होणार असते. नीता आता म्हणत असते, आम्हाला त्रास देताय का? आता त्याचे परिणाम भोगायला तुम्ही तयार राहा. तर इकडे आता aboli ही रमाला समजवत असते आणि म्हणत असते, मला माहीत आहे ते चुकले आहेत, पण शांत डोक्याने तुम्ही जरा विचार करा ना या गोष्टींवरती. आपण त्यांना घराबाहेर काढण्यापेक्षा त्यांच्याशी एकदा बोलायला पाहिजे होतं. तुम्ही जे काम करत आहे ना ते काम चुकीचं आहे आणि आई त्यांच्या हक्काचं कोणतं बाहेर घर आहे का? तरीही रमा कोणत्याही मनस्थितीमध्ये तिचं काही ऐकत नसते. तेवढ्यातच तिथे आता अंकुश आलेला असतो आणि अंकुशलाही aboli समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण अंकुश हा अबोलीचं बोलण्याकडे पूर्ण इग्नोर करत असतो. aboli आता अंकुशला पाणी देते आणि अंकुशला म्हणत असते, सर तुम्ही आईंना सांगा ना प्लीज त्यांना घरामध्ये घ्यायला. अंकुश पुन्हा एकदा अबोलीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो आणि तिला म्हणत असतो, aboli हे बघ काय आहे. aboli म्हणत असते, काय आहे? त्यावर अंकुश म्हणत असतो, ही सर्टिफिकेट आहे तुझी, मी ऑफिसमध्ये गेलो होतो त्यावेळेला मला तुझी ही सोनियाच्या फाईलमध्ये सर्टिफिकेट भेटली, सोनिया तिच्या सर्व एम्प्लॉईंचे सर्टिफिकेट जपून ठेवत होती. सोनिया ही खूप काळजीपूर्वक काम करत होती आणि तुला सुद्धा तसंच काम करायचं आहे. तुझं शिक्षण पूर्ण करण्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहेत आणि काय तुझ्या आता लास्ट टर्मच राहिलेली आहे. तू आता फायनल एक्झाम दिली की मग झालं, मग आता तू दाखवून दे की तू खूप काही करू शकतेस. अबोली आता अंकुशच्या हातातली फाईल घेते आणि खाली ठेवते आणि अंकुशला म्हणत असते, सर मी काय बोलते जरा लक्ष द्या ना प्लीज. नीताताई आणि शरद रावांना घरामध्ये घ्या ना, आईंना प्लीज समजून सांगा ना. अंकुश म्हणत असतो, अबोली मी काय म्हणतोय, मी या गोष्टींकडे अजिबात लक्ष देणार नाही. अबोली आता सांगू लागते, सर मला लॉ विषयी अजिबात आवड नाहीये आणि तिचं सर्व म्हणणं ही अंकुशला पटवून देण्याचा प्रयत्न करत असते, पण अंकुशला तिचं म्हणणं पटत नसतं. अंकुश आता म्हणू लागतो की एवढं सगळं केलं आहेस ना, आता फक्त फायनल इयरच बाकी आहे, अजून थोडीशी आवड कर आणि ते सगळं पूर्ण कर. आणि तू एखादी गोष्ट तर धरलीस ना तर ती उगाच ताणत बसते आणि तू या फील्डमध्ये काम केलेलं आहेस, तुला जास्त काही अवघड जाणार नाही. पण हे अबोलीला मान्य नसतं. तेवढ्यातच आता क्रिश येतो आणि अंकुश म्हणत असतो, क्रिश तू इथे अचानक कसा काय आलास? तुमच्या घरातून एक तक्रार आली आहे. त्यावर अंकुशला धक्काच बसलेला असतो. अंकुश म्हणत असतो, कोण केले तक्रार? नीता आता बाहेरून म्हणत असते, मी केलेली आहे तक्रार. आता हे ऐकून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. नीता म्हणू लागते, तुम्ही मला घराबाहेर काढलं होतं ना, कायद्याने तुम्ही मला घराबाहेर काढू शकत नाही, या घरावरती माझा सुद्धा हक्क आहे. आता तुम्ही मला घराबाहेर काढलं ना, मग तुम्ही सगळे जेलमध्ये जा. शरद म्हणत असतो, आई तुम्ही मला दुपारी म्हणाला होता ना, तुला या कामाबद्दल लाज वाटली का? मला अजिबात लाज नाही वाटली. मुळात मी पदाचा गैरवापर तरी केला नाही ना. अंकुशकडे बघून आता शरद बोलत असतो. नीता म्हणत असते की काय गाई, तुम्ही मला घराबाहेर काढलं, पण मी आता कायद्याचा आधार घेतलेला आहे आणि तुम्ही मला आता घराबाहेर काढू शकत नाही. आणि थोड्या वेळातच कळेल तुम्हाला की मला कोणाचा पाठिंबा आहे ते. तेवढ्यातच आता भावना आहेरेंची एंट्री होते. भावना आहेरेंना बघून आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. अबोली आता विचार करत असते की ही छोटी आई इथे आलेली आहे. भावना म्हणत असते, अगं नीता किती मोठ्या आवाजात आई बरोबर बोलतेस आणि माझ्यासमोर तर त्यांच्याबरोबर अशी बोललीस तर त्यांचा अपमान होईल ना. आता ती अबोलीकडे बघते आणि अबोलीला म्हणत असते, काय ग अबोली, काय अवस्था करून घेतली आहे स्वतःची? माझं अबोलीचं फूल अगदी सुकून गेलेलं आहे. अबोलीला इथे खूप राग येत असतो. त्यावर भावना म्हणत असते, तू तर खमके असेल ना तर सगळ्या संकटांना तू तोंड देशील. तुला अजून माहीत नाही ना पुढे आयुष्यामध्ये काय वाढून ठेवलं आहे ते.
कारण फूल म्हणलं की काटे आलेच नाही का, असं म्हणत ती जवळजवळ आता अबोलीला धमकीच देत असते. भावना अबोलीला म्हणू लागते की त्याने काहीही केलंस तरी तू त्याच्या पाठीशी एकदम खमकी उभी राहिलीस. नवऱ्याने कितीही माती खाल्ली तर आपणच त्यांना सावरून घ्यायचं असतं. अंकुशला आता खूप राग आलेला असतो आणि अंकुश रागामध्ये त्यांच्याकडे बघत असतो. अबोली म्हणू लागते की तू छोटी आई इथे कशी काय आली आहेस? त्यावर भावना म्हणत असते, काय मग काम असेल तरच मी इथे यायचं का? माझ्या लेकीला मला बघू वाटलं म्हणून मी इथे आली आहे आणि तुला कितीही खोटं वाटलं तरी मला तुझी काळजी वाटते. भावना आता अंकुशकडे बघत असते आणि म्हणत असते, काय लक्षण माझं, अगं जावई बापूंना मी अजून भेटलेच नाही. आणि आता ती अंकुशच्या पुढे जाऊन उभे राहते. भावना म्हणू लागते, मी तुमच्यासाठी काहीच घेऊन आली नाही आणि मी काही घेऊन आले असते तर स्वाभिमान इन्स्पेक्टरच्या पुढे मी काय घेऊन येणार, म्हणून मी काहीच नाही आणलं. आणि त्या कोर्ट कचेरीचा तुम्हाला खूप त्रास झाला असेल ना, माझं काळीज वर खाली होत होतं. पण त्यातलं किती खरं आणि किती खोटं हे देवालाच माहीत आणि तुम्ही देवाच्या नशिबानेच वाचलेला आहात. परत अशा भानगडींमध्ये पडायचं नाही, बाहेरच्या गोष्टी बाहेरच निस्तरायच्या. अंकुश हा आता खूप चिडलेला असतो. तुम्ही असे का सगळे माझ्याकडे बघताय? जेलमध्ये असलेली बाई बाहेर कशी काय सुटली? पण मी माझ्या लाडक्या जावई बापूंना भेटायला आले आहे असं तुम्ही समजा. माझी चांगली वागणूक बघून मला जेलमधून सोडून दिलं आणि मी गुन्हेगार नाही आहे. आणि ज्यांनी माझ्यावर खोटी केस केली ना त्यांच्या नाकावर टेचून मी इथे उभी आहे. आता अंकुश हा खूप चिडतो आणि क्रिशला म्हणत असतो, क्रिश ही बाई इथे कशी काय आली? हे माझं घर आहे आणि मला न विचारता ही बाई माझ्या घरामध्ये आलीच कशी? भावना आता म्हणू लागते की हा राग आहे ना तो थोडा कमी करा, कारण आजपासून मी ह्या चाळीची मालकीण आहे आणि मी इथेच राहणार आहे. हे समजल्यावर आता सगळ्यांच्याच पायाखालची जमीन हादरलेली असते. भावना म्हणू लागते, शरदराव तुम्ही माझी चोख व्यवस्था केली आहे ना? नीता म्हणत असते, हो अगदी चोख व्यवस्था केली आहे, तुम्ही सांगितलं आहे ना मग सगळं व्यवस्थितच झालेलं आहे. भावना आता म्हणत असते, तुम्हा दोघांची साथ जेव्हापासून मला मिळाली आहे ना तेव्हापासून सगळं छानच चालू आहे. आणि तिथून ती आता निघून जाते. त्यांच्या पाठोपाठ शरद आणि नीता सुद्धा निघून जातात. क्रिश हा अंकुशला म्हणत असतो, नीताताई आणि शरदरावांना या घरामधून तुम्ही काढू नका, कारण कायद्याने तुम्ही असं करू शकत नाही, कारण घरावर त्यांचा सुद्धा तेवढाच हक्क आहे आणि तुम्ही तर त्यांना घराबाहेर काढलं तर प्रॉब्लेम होईल सर. आता अंकुश चिडतो आणि म्हणत असतो, काय तर तू सांगणार आहेस आम्हाला? रमा आता सांगू लागते की तुम्ही चाळ विकण्याआधी आम्हा सगळ्यांना विचारायला पाहिजे होतं, तुम्ही परस्पर अशी चाळ विकून टाकली, हे तुम्ही बरोबर नाही केलं. अंकुश म्हणत असतो, आता झालं ना काम, मग तुम्ही निघू शकताय. क्रिश हा तिथून आता निघून जातो आणि अंकुश रागाने आतमध्ये निघून जातो. अबोली आता क्रिशच्या मागोमाग येते आणि क्रिशला म्हणत असते, क्रिश सॉरी, कारण अंकुश सर खूप काही बोलून गेले आहेत. क्रिश म्हणत असतो, नाही अबोली, मला काहीच वाटलं नाही, मी त्यांच्यावरती रागवलो नाही, कारण ते माझे आदर्श आहेत, त्यांच्याकडूनच शिकलो आहे ना, आधी खाकी आणि मग बाकी. त्यामुळे नियमात आणि कायद्यामध्ये जे बसलं आहे तेच मी केलेलं आहे. अबोली आता क्रिशला विचारू लागते की ही तुमची प्रॉपर्टी होती ना, मग तुम्ही ही भावना आहेरेंना का विकली? क्रिश आता म्हणू लागतो, आमची खूप प्रॉपर्टी आहे आणि या सगळ्यांचा व्यवहार माझी आईच करते, त्यामुळे मला काहीच कल्पना नाहीये. आणि आईंनी यांना प्रॉपर्टी विकली, ती का विकली आणि कशासाठी विकली हे मला माहीत नाही. आणि क्रिश हा अबोलीचा निरोप घेतो आणि तिथून निघून जातो. अबोली आता इथे विचार करत असते, छोट्या आईने चाळ घेतली आहे म्हटल्यावर याच्या मागे काहीतरी असणार आहे, आपल्याला हे सगळं हलक्यात घेऊन चालणार नाही. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अबोली अंकुशकडे आलेली असते आणि अंकुशला म्हणत असते की चाळीतल्या लोकांना आपली गरज आहे. अंकुश आता चिडतो आणि म्हणत असतो, अबोली मी ह्या चाळीतल्या लोकांची मदत नाही करणार, आत्ता ह्या घडीला तू माझ्यासाठी लॉयर बनणं महत्त्वाचं आहे आणि ते तू बनणार आहेस. अबोली म्हणत असते, पण